सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, तहसीलदार कार्यालय येथे निदर्शने. परभणी येथे झालेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना संविधानाच्या समर्थनार्थ आंबेडकरवाद्यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून अटक करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ शाहूवाडी तालुका आंबेडकरवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांकडून तहसीलदार कार्यालयासमोर घोषणा देऊन निदर्शने करण्यात आली.
सदर पोलिसांच्या अमानुष कृत्यामुळे पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूची सीबीआयतर्फे चौकशी करावी, असे निवेदन शाहूवाडी तालुक्यातील आंबेडकरवादी चळवळीच्या वतीनं तहसीलदार रामलिंग चव्हाण व पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांना देण्यात आलं. यावेळी सर्वपक्षीय निवेदनाद्वारे संविधान, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता व लोकशाही या विषयावर विचारमूल्यावर आधारित असून अशा पवित्र संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली असताना सदर घटनेचे निदर्शने करण्यासाठी गेलेल्या आंदोलकांना पोलिसांनी लाठीचार्ज करून बेदम मारहाण करण्यात आली. त्या आंदोलनात नसलेले विद्यार्थी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यास पोलीस मारहाण झालेल्या प्रकरणी सखोल चौकशी करून या मारहाण प्रकरणी जे संबंधित पोलीस अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून घ्यावा, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून नोकरीतून निलंबित करावं आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबास पंचवीस लाख रुपये निधी द्यावा. पोलिसांनी केलेल्या अत्याचाराची दखल घ्यावी. सदर घटनेने पोलिसांच्यावर अमानवीय कृत्यामुळे पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी व सदर अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी, असं निवेदन शाहूवाडी तालुक्यातील आंबेडकरवादी संघटनेनं शाहूवाडी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना निवेदन दिलं. यावेळी निवेदन देताना मच्छिंद्र कांबळे, सागर कांबळे, सुभाष कांबळे येळवडेकर, सरदार कांबळे, आनंदा कांबळे, संजय घोलप, आर एस कांबळे, अनिल राजापूरकर, शंकर कांबळे, प्रफुल्ल लोखंडे, सुरेश पवार, रामचंद्र पाटील, संदीप कांबळे, एस के परळीकर, विश्वास कांबळे, शरद कांबळे, अशोक कांबळे आदी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शने करून घोषणा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.